नागपूरला जायचंय तर वाहनाची व्यवस्था नाही, मराठवाड्यातल्या रेल्वेची व्यवस्था नाही.
बरोबर.
संभाजीनगरला यायचंय तर मराठवाड्यातल्या लोकांना विदर्भातल्या लोकांना मराठवाड्यात येण्याची व्यवस्था नाही. त्यामुळे आपला मोठा मोर्चा मोठा झाला, पण जे आमच्या कल्पनेमध्ये व्हायला पाहिजे ते झालेलं नाही. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये आपलं आंदोलन हे आता लास्ट अँड बेस्ट, हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर आपणाला मुंबईमध्ये आपणाला आंदोलन करायचं आहे, ही भावना आपल्या सर्व प्रशिक्षणार्थींची आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये आपलं येणाऱ्या हिवाळी अधिवेशनाच्या या विधान स्थानिक स्वराज संस्थांच्या अगोदर ज्या निवडणुका आहेत त्याच्या अगोदर आपलं एक आंदोलन मुंबईमध्ये व्हायला पाहिजे आणि ते एकनाथ मामा शिंदेच्या दारापुढे व्हायला पाहिजे, कारण त्यांच्या नावाने त्यांनी ही योजना लॉन्च केली होती, त्यांच्या दारात बसलं पाहिजे. पण आपण 6 तारखेची घोषणा केली होती, 6 ऑक्टोबरची, पण ती कालच्या मोर्चामध्ये तुकाराम महाराजांनी 26 तारखेला काहीतरी भूमिका घेणार आहे आणि गोदावरी तटावर काहीतरी ते भगवे वस्त्र घालून प्रशिक्षणार्थ्याला घेऊन बसणार आहेत, ही बोलल्यामुळं मी 6 ऑक्टोबरचं आंदोलन तूर्त स्थगित केलेलं आहे, कारण आपणाला गटबाजी करायची नाही.
हो. बरं.
दोन ठिकाणी एकाच काळामध्ये दोन ठिकाणी जर आंदोलन झाले तर सरकारकडे चांगला संदेश जाणार नाही.
बरोबर साहेब.
त्यामुळे मी आज प्रशिक्षणार्थी बांधवांना 26 तारखेची भूमिका त्यांची काय आहे माहिती नाही, त्यांना 23, 24, 25 ला GR मिळणार आहे का नाही मिळणार आहे हे त्यांनी कन्फर्म सांगितलेलं नाही. आणि त्यांचा 23, 24, 25 ला जर GR सरकारनं काढायचा काही शब्द दिला त्यांना तर आपण पुढे आंदोलन काही करायची गरजच पडणार नाही. त्यामुळे जर त्यांचा जो 23, 24, 25चा जो काही त्यांचा आत्मविश्वास आहे तिथे जर त्यांना अपयश आलं किंवा साथ सरकारनं नाही दिली तर आपणाला या येणाऱ्या काळामध्ये ते 26 तारखेला त्यांची भूमिका काय मांडणार आहेत हे आपणाला समजेलच. च्या अगोदर मी एक कच्चा ड्राफ्ट तुमच्या प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर मी देतोय.
1 तारखेला संभाजीनगरला संपूर्ण महाराष्ट्रातल्या जिल्हाध्यक्षाची, तालुकाध्यक्षाची आणि प्रमुख या चळवळीमध्ये काम करणारे पदाधिकारी जरी नसले तरी पदाधिकाऱ्यापेक्षा जास्त क्षमतेनं काम करणाऱ्या प्रमुख प्रशिक्षणार्थ्याची आणि नेतृत्वाची एक बैठक 1 तारखेला घ्यायची ठरलेली आहे. मग 1 तारखेला जी बैठक आपण घेणार आहोत त्याच्या अगोदर आपणाला प्रशिक्षणार्थ्यांचे सगळे मत जाणून घ्यायचं आहे आपणाला, आणि त्या अनुषंगानं मी आज प्रशिक्षणार्थ्यांच्या समोर सामोरं जाण्यासाठी मी आज लाईव्ह मध्ये आलोय. पहिला विषय आहे 288 आमदार यांचे समर्थन पत्र गोळा करणे. आज 25 ते 30च आमदारांचे समर्थन पत्र आपल्याला भेटलेले आहेत, पण बहुमतानं आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये, आपापल्या मतदारसंघामध्ये आमदारांचे, खासदारांचे, विधान परिषद आमदाराचे, राज्यसभेच्या खासदाराचे आपण सर्वांनी पोटतिडकीनं, इमानदारीनं आपण पत्र गोळा केलं पाहिजे. याची चर्चा वारंवार होता कामा नये, याची काळजी आपण सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांनी घ्यावी. 1 तारखेपर्यंत हे सगळे पत्र आपणाला आपल्या संभाजीनगरच्या मीटिंगमध्ये आपणाला ते पत्र आपल्याकडे आले पाहिजेत. याकरिता आपण सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न करा. आणखी तुम्हाला 8 दिवसाची वेळ भेटलेली आहे, म्हणून आपण ज्यांचे माझं brpatilchakurkar@gmail.com हा माझा ईमेल आहे, त्या माझ्या ईमेलवर पत्र टाकायचं आहे आणि हार्ड कॉपी तिथं बैठकीला घेऊन यायचं आहे.
अच्छा.
1 तारखेच्या बैठकीला संबंधित पदाधिकाऱ्याकडे ते पत्र द्यायचं आहे आपापल्या जिल्ह्यातल्या, आणि 1 तारखेच्या बैठकीला तिथं यायचं आहे.